नमस्कार मंडळी, ही पौष्टिक थालीपीठं तुम्हाला बनवायलासुद्धा आवडतील आणि खायलासुद्धा. का माहिती आहे? कारण ही मोठ्यांनाच नाही तर लहान मुलांनासुद्धा खूप आवडतील. तर काय करायचं, लसूण, आलं, कोबी कोबी मी अर्धा घेतला आहे, दोन छोटे छोटे कांदे घेतले आहेत, थोडंसं आलं घेतलेलं आहे आणि कोथिंबीर घेतली आहे. आता हे फूड प्रोसेसरमधून बारीक मी किसून घेतलेलं आहे, म्हणजे किसून घेतलं तरीसुद्धा चालेल. आता मिक्सरमधून पुरलं नसतं म्हणून मी नंतर टाकलेलं आहे हे गाजर, तर एक गाजरसुद्धा टाकायचं. आता मीठ टाकून त्याला छान मिक्स करून घ्यायचं, त्याने त्याला पाणी सुटेल. मग त्या पाण्यामध्ये हळद आणि हिंग टाकून घेतली आणि घरात जी पीठं होती ना ती सगळी मी समप्रमाणात टाकलेत, जसं की ज्वारी, गव्हाचं पीठ, चण्याचं पीठ आणि तांदळाचं पीठ. हे छान मऊसर असं पीठ मळून घ्यायचं. तवा तापायला ठेवलेला आहे, त्याच्यावर थोडंसं तेल टाकून घ्यायचं आणि पातळ पातळ छान असे थालीपीठं तव्यावर टाकून घ्यायची. ही थालीपीठं मुलांना खूप आवडतात, कारण ते थोडेसे ना मंचुरियनसारखे लागतात. तर कुरकुरीत हवेत तर कुरकुरीत टाका किंवा पातळ हवे असतील तर पातळ टाका. चला तर माझा एकीकडे चहासुद्धा रेडी आहे. चला तर मग बाय, परत भेटूया आणखीन एका नवीन.